नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कवटेसार, तालुका शिरोळ येथील विद्यासागर ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेच्या चेअरमनपदी दिपक भोकरे तर व्हाईस चेअरमनपदी दस्तगीर लतीफ यांची बिनविरोध निवड झाली. संचालक निवडीही बिनविरोध पार पडल्या. यावेळी शिरोळचे सहाय्यक निबंधक कार्यालयाचे सहाय्यक मुख्य लिपिक संतोष कांबळे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले. चेअरमन निवडीसाठी सूचक म्हणून सुरेश पाटील तर अनुमोदन राजाराम धनगर आणि व्हाईस चेअरमन निवडीसाठी सूचक म्हणून कुमार गाडवे तर अनुमोदन राघू फरांडे यांनी दिले. यावेळी संचालक सुरेश पाटील, राजाराम धनगर, कुमार गाडवे, राघू फरांडे, सुदर्शन भोकरे, कल्लाप्पा भोकरे, राहुल पाटील, निखिल आवळे, प्रदीप पाटील, सौ सुरेखा भोकरे, श्रीमती विमल भोकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सचिव सुनील मानगावे, किरण कांबळे यांच्यासह सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे.